हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा वासिंद पूर्व शाखेच्या वतीने अंधश्रद्धा निर्मूलन शिबिर. भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका अंतर्गत वासिंद पूर्व शाखेमध्ये ज्योती कोबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली अंधश्रद्धा निर्मूलन शिबिर श्रावस्ती बुद्धविहार वासिंद पूर्व येथे रविवारी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत संपन्न झाले. या शिबिरास उद्घाटक तथा मार्गदर्शक म्हणून केंद्रीय शिक्षक दीपेश विश्वास कांबळे, शहापूर तालुका अध्यक्ष, तसेच केंद्रीय शिक्षिका मार्गदर्शक विजया दामोदर, निर्मला गांगुर्डे, उर्मिला गोडघाटे यांनी शिबिरातील विषयांवर मार्गदर्शन केले. तर अंधश्रद्धेची प्रात्यक्षिक शाखेचे कोषाध्यक्ष तथा श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष ज्येष्ठ बौद्धाचार्य विष्णू साळवे यांनी सादर केले. शिबिरात श्रद्धा की अंधश्रद्धा, अंधश्रद्धा एक सामाजिक समस्या, राशी भविष्य एक शास्त्र आहे का, अंधश्रद्धा व भोंदूगिरी या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात जिल्हा कार्यालयीन सचिव बापू डोडरे, शहापूर तालुका संघटक तथा श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्था सरचिटणीस संजय भालेराव, खजिनदार सुनील कोबाळकर, माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा अंजली भालेराव, रणरागिनी ग्रुपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या आशा जाधव आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वासिंद पूर्व शाखेच्या सरचिटणीस अरुणा उबाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष तथा ज्येष्ठ बौद्धाचार्य रामा घोडेस्वार यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.